मिरजे श्रीमंत बाळासाहेब ज्युबिली लायब्ररी सरस्वती मंदिरतर्फे सरस्वती व्याख्यानमालेचे आयोजन. तीन दिवस चालणाऱ्या या व्याख्यानमालेचे श्रोत्यांनी लाभ घेण्याचे आवाहन अध्यक्ष सुरेश बापू आवटी यांनी केले आहे. प्रतिवर्षी मिरजे श्रीमंत बाळासाहेब ज्युबिली राय लायब्ररी सरस्वती मंदिरतर्फे सरस्वती व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात येते. वाचन संस्कृती जोपासण्यासाठी आणि तरुण पिढीला प्रेरणा देणारे थोर विचारवंत या व्याख्यानमालेत आमंत्रित करून समाजाला योग्य दिशा देण्याचे काम केले जाते. यावर्षीही सरस्वती व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आलेलं असून आज याची माहिती अध्यक्ष सुरेश बापू आवटी यांनी पत्रकार परिषदेत दिली. बालगंधर्व नाट्यगृह या ठिकाणी मंगळवार दिनांक सोळा जानेवारी ते अठरा जानेवारी या तीन दिवस याचे आयोजन करण्यात आले असून प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांचे भविष्यावर बोलू काही, प्राध्यापक गणेश शिंदे यांचे जगणे सुंदर आहे, डॉक्टर प्रीती शिंदे यांचे सुसंस्कार काळाची गरज अशी व्याख्याने आयोजित केलेली आहेत. तरी श्रोत्यांनी सदर कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन अध्यक्ष सुरेश बापू आवटी यांनी केले आहे.
जुबली लायब्ररी सरस्वती मंदिर मिरज यांच्या वतीनं सरस्वती व्याख्यानमाला दोन हजार चोवीस हे आमच्या लायब्ररीच्या वतीनं मिरज शहरामध्ये दिनांक सोळा एक दोन हजार चोवीस मंगळवार, दिनांक सतरा एक दोन हजार चोवीस बुधवार आणि दिनांक अठरा एक दोन हजार चोवीस गुरुवार असे तीन दिवस व्याख्यानमाला लायब्ररीच्या वतीने आयोजित केलेले आहे. बालगंधर्व नाट्य मंदिर मिरज येथे सायंकाळी पाच वाजता. या व्याख्यानमालामध्ये प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील सर यांचं सोळा एक दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता भविष्यावर बोलू काही या विषयावर यांचा व्याख्यान आपण आयोजित केलेलं आहे. बुधवार दिनांक सतरा एक दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता प्राध्यापक गणेश शिंदे जगणे सुंदर आहे या विषयावर व्याख्यान आयोजित केलेलं आहे. आणि गुरुवारी अठरा एक दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता डॉक्टर प्रीती शिंदे सुसंस्कार काळाची गरज आहे अशी हे राज्यामधल्या प्रमुख व्यक्तींचे आपण व्याख्यानमाला आयोजित केलेलं आहे बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे. आणि पहिल्यांदाच आम्ही लायब्ररीच्या वतीनं सरस्वती व्याख्यानमाला दोन हजार चोवीस ही पहिल्यांदाच साजरी केल्यामुळं सगळ्या मिरज शहरातील मिरज शहरातील आजूबाजूच्या सर्व लोकांना, श्रोत्यांना याचा लाभ घेण्याच्या दृष्टिकोनातून हे व्याख्यान आयोजित केलेले आहे. तरी ह्या व्याख्यानमालाला सर्व नागरिकांनी, लायब्ररीच्या सभासदांनी, सर्व श्रोत्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे अशी मी विनंती करीत आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.